मी तुम्हाला अनेक वेळा हे बोलले आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना आवडतही नाही माझं हे स्टेटमेंट, पण मी एक नागरिक आहे, एक आई आहे. त्याच्यामुळे मी एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगेन की क्राईम या राज्यामध्ये वाढलेला आहे का, तर आहे. आणि मी अनेक वेळा राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंतीही केलेली आहे की क्राईम वाढत चालला या राज्यामध्ये आणि त्याची अकाउंटेबिलिटी आपण घ्यावी. जेव्हा सातत्याने सत्तेत असलेले आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, अशा वेळीस काय आदर्श हा सरकार देत आहे? हे अबकी बार गोळीबार सरकार आहे ट्रिपल इंजिनचं महाराष्ट्राचं सरकार. आणि तेव्हाही मी माननीय अमित शहांनाही विनंती केली होती पार्लमेंटमध्ये की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतोय, हा प्रश्न कसा सोडवायचा, कारण ह्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस आणि कोयता गँग. आणि मी नेहमी म्हणते की data speaks for itself. जेव्हा जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे गृहमंत्री होतात, त्यांचाच डेटा सांगतो की क्राईम वाढतो. हा डेटा माझा नाही, हा डेटा भारतीय जनता पक्षाच्या केंद्राच्या सरकारचा आहे.